पुन्हा एकदा अमर दाखल होत आहेत ओव्हर the wicket. यावेळचा चेंडू प्रॉपर टायमिंग, चेंडूला भिरकावून दिला स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून येतो या इनिंगचा पहिला षटकार.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाय मी सोचलं, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं.
Thank you DJ. Sagar on fire पाहायला मिळतोय. हो, यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न. यावेळेस मात्र अमर यांनी आपला वर्चस्व दाखवलाय. डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. अगदी पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर 2 धावा, त्यानंतरच्या चेंडूवरती आपण पाहिलं तर 3 धावा, तिसऱ्या चेंडूवरती आपण षटकार पाहिला आणि चौथा चेंडू आपण डॉट पद्धतीचा पाहतोय. शेवटचा चेंडू आहे, पहिल्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहे. हो, यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा डॉट पद्धतीचा पाहायला मिळतोय. षटक क्रमांक 1 यावेळी संपलाय आणि पहिल्या षटकानंतर आपण पाहिलं तर त्रिमूर्ती क्रिकेट संघ शिवाजी नगर प्रथम फलंदाजी करत असताना बिनबाद जमा होत आहेत 11 धावा.
यश हा बॉलर.
सांघिक दुसऱ्या षटकाला यावेळी सुरुवात झाली आहे. मागच्या सामन्याचा hero man of the match ज्यानं आपल्या हातामध्ये स्वीकारलाय तो खेळाडू यश आता मात्र गोलंदाजीसाठी दाखल झालाय, आपल्या संघाचं लिडिंग करतोय.
यश यश.
यावेळेचा फटका along the carpet cover drive चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळाला. थोडंसं पंपिंग त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि इथे मात्र 2 धावा सहजरित्या कंप्लीट होताना पाहायला मिळत आहेत. बॅटिंग मार्कमध्ये आपण पाहतोय संकेत आणि सागर अशी सलामीरांची जोडगोळी. यातून मात्र मैदानामध्ये चांगल्या पद्धतीची फलंदाजी पाहायला मिळते. 3 षटकांचे सामने आहे, त्यामुळे प्रत्येक खेळाडूला माहिती आहे की जास्तीत जास्त धावा जमा करावे लागतील. इथे मात्र चांगला चेंडू, पंचांचे अपील हलकसं करण्यात आलं, मात्र विश्वास कमी या अपीलमध्ये, उत्साह थोडासा जास्त होता. निर्धाव पद्धतीचे चेंडू आपण पाहतोय. चांगली गोलंदाजी यश याच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने या संघाने मागच्या सामन्यामध्ये खेळ केलाय, अगदी जिथे थांबला हा संघ तिथूनच अगदी सुरुवात करताना नव्याने पाहायला मिळतो या दुसऱ्या सामन्यामध्ये.
यावेळचा चेंडू हेलिकॉप्टर उडवला, शतरक्षक चेंडू खाली आणि यस विकेटचा पतन. अजून एक फलंदाज येतोय तंबूच्या आसऱ्याला, मिळतो विकेट. Come on DJ.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
संकेत बाद झालाय, त्याची जागा घेण्यासाठी येतोय एक युवा फलंदाज युग याला. युगने देखील मागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपल्या खांद्यावरती मिळवलाय, त्यामुळे नक्कीच या खेळाडूकडून देखील या गावची या संघाची अपेक्षा तितकीच असणार आहे.
रन किती आले? 17 ना? 13.
धावसंख्येचा विचार केला तर 13 धावांपर्यंत मजल मारली आहे. एकीकडे यश, एकीकडे युग आहे. दोन युवा खेळाडू आपापल्या गावाचं नेतृत्व करतायत, आपापल्या संघासाठी प्रतिनिधित्व करत असताना कशा प्रकारचा खेळ होतोय. हो हो, यावेळी सन्मान दिलाय, धावाची संधी निर्माण झाली आहे. रिले थ्रो होणार का? कोण जिंकलंय पंच आमच्यापर्यंत पोहोचवायचंय. मला वाटतं युग या ठिकाणी सक्सेस झालाय, रन कंप्लीट देखील झाले, कारण अगदी समान रेषेमध्ये यश आणि युग यांना आपण पळताना पाहिलं होतं. मात्र युग यानं रन कंप्लीट केला. एक धाव संघाच्या एकूण खात्यामध्ये जमा होते. 14 धावांपर्यंत मजल मारली आहे आणि आता फलंदाज आपण पाहतोय तो म्हणजेच
सागर ना?
सागर याला. एक षटकार देखील त्याच्या बॅटमधून आपण पाहिला होता. अजूनही जास्तीत जास्त धावा करण्याची गरज आहे, कारण 30 ते 35 धावा एक चांगली टोटल या मैदानावरती आपण म्हणू शकतोय. यावेळेचा फटका along the carpet one bounce अगदी स्क्वेअर क्षेत्रामध्ये जमा होत असताना आपण पाहतोय. अतिरिक्त धाव मिळत नाहीये, एका धावेने समाधान मानावं लागेल. आणि षटक क्रमांक 2 यावेळी संपुष्टात येतोय आणि 2 षटकानंतर आपण धावांचा विचार केला तर 15 धावा धावफलकावरती जमा होत आहेत.
15 ना? नाही, चालेल चालेल चालेल, बस ना.
तो कॉमेडी करने का तेरे को, तू क्या है, तू बैठ.
आलो जरा रेस्ट करून मस्तपैकी.
यानंतर श्री रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी अ विपक्षात श्री काळभैरव नवानगर केळशी, दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
तेजस स्वतः संघाचा कर्णधार. कर्णधार नाही पण स्वतः कर्णधार नाही पण मेन खेळाडू.
नाही करतो ना.
या संघाचा तारणहार आपण पाहतोय. सांघिक तिसऱ्या षटकाला सुरुवात करतोय तेजस. यावेळेस मात्र यष्ट्यांच्या मागे थोडंसं फंबलिंग पाहायला मिळालंय आणि चेंडू निघून जाईल 4 धावांसाठी. येतोय चौकार. मी म्हणेन एक नशिबाचा चौकार म्हणायला काहीच हरकत नाही, कारण ज्या पद्धतीने संघ थोडासा अडचणीमध्ये सापडलाय, जिथे मात्र 2 षटकांच्या समाप्तीनंतर आपण 15 धावा धावफलकावरती पाहतोय आणि तशा परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर हा चौकार एक चांगली संजीवनी देणार आहे.
चांगला चेंडू.
या 4 धावांच्या मदतीने धावफलक वधारला जाऊन पोहोचतोय आणि 19 या आकड्यावरती.
बेकार बॅकफुटला शिप चांगला चेंडू होता हा ना. जेवण झालं ना?
हो हो, पुन्हा एकदा तेजस. हो हो, यावेळेचा चांगला चेंडू टप्पा पडल्यानंतर किंचितसा इनस्विंग देखील पाहायला मिळाला. अगदी चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते
तेजस कांबळे ना, कांबळे, हा कांबळेच तेजस ना.
तेजस कांबळे याच्या माध्यमातून,
चषक दिलाय नाही आपल्याला प्रथम चषक.
ज्यांनी या स्पर्धेचा जी आपण ट्रॉफी पाहतोय ती देखील पुरस्कृत केली आहे. त्यामुळे चांगली कामगिरी आता त्यांच्याकडून देखील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला देखील अपेक्षित आहे. यावेळेचा आडे प्रहार जरूर केला, चेंडू चाललाय सीमा रेषा पार, येतोय एक दर्जेदार षटकार. क्या बात है. 3 चेंडूंचा खेळ कंप्लीट झाला. धावसंख्येचा विचार केला तर 25 धावा जमा झाल्या आहेत. पहिल्या चेंडूवरती आपण विचार केला तर 22 स्वरूपात 4 धावा, तदनंतरचा चेंडू आपण डॉट पाहिला आणि तिसऱ्या चेंडूवरती चांगला प्रहार 6 धावांचा पाहायला मिळतोय संकेतच्या बॅटमधून, सागरच्या बॅटमधून. इथे मात्र ऑफसाईडला यावेळी पॉईंटच्या दिशेने चेंडूला खेळून काढलाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. षटकारानंतरचा हा येतोय एक दर्जेदार चौकार. Come on DJ,
आता पहिल्या बॉल पासून बाहेर गेला का बघायचंय मला. बघतो आता मी बघतो.
thank you DJ. चांगली फलंदाजी सागर यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळते. 2 षटकार 1 चौकार आपल्या खेळीला ज्या पद्धतीने आकार दिलाय आणि संघाच्या एकूण खात्यामध्ये ज्या पद्धतीने भर त्यांनी घातली आहे, 29 धावांपर्यंत मजल मारली. शेवटचा चेंडू असेल. यावेळेचा फटका, क्या बात आहे, उडवला चेंडूला स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून अजून एक दर्जेदार येतोय षटकार.
हा चालू नाही
Hello hello hello.
धावफलक किती झाले?
35 धावा धावफलकावरती जमा झाल्या आणि 36 धावांचं आव्हान असणार आहे ते म्हणजेच बोरथळ 11 संघाला. चला कमी वेळामध्ये क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. विश्वास रेवाळे
पुढच्या मॅचचा टॉस झालाय.
यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. विश्वास रेवाळे आपण व्यासपीठावरती यायचंय.
हा टॉस असेल आता. तर काल भैरव केळशी आणि माळवी. आता हॅलो चालूच नाही आहे.
ये टॉस.
नाही बघा परत बंद झाला. Hello hello hello.
आता ही बाकी आहे.
आता शेवटची नवानगर केळशी आणि रामकृष्ण माळा.
थांबायचंय आपण.
कॅन्सल करा, कॅन्सल करा.
Hello
madam आपण मध्ये यायचं या ठिकाणी. रुचिता शिगवण मॅडम आपल्या सोबत आहेत. ऑनस्क्रीन आपण त्यांना पाहतोय, त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी टॉस केला जातोय. एकीकडे केळशी तर दुसरीकडे माळवी आपण पाहतोय.
hello hello
Malvi संघाने या ठिकाणी टॉस जिंकलाय. काय निर्णय असणार आहे?
hello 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 check fielding.
Bowling करण्याचा निर्णय घेतला केळशी संघ. मगाशी आपण थोडासा आपण विजेचा पुरवठा खंडित होतो, त्यामुळे आपलं मनोगत आम्ही ऐकू शकलो नाहीये.
Hello hello check hello
प्रथम बॅटिंग करायची आहे, कशा प्रकारची रणनीती असणार आहे
जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न असेल आमचा.
hello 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 check.
आणि ज्या पद्धतीनं ही स्पर्धा आपण लाईव्ह टेलिकास्ट पाहतोय, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि जय हनुमान क्रिकेट संघ मुर्डी यांच्या माध्यमातून हा जय हनुमान चषक खेळताना काय भावना आहेत?
Hello hello.
धन्यवाद मुर्डी संघाने आम्हाला खेळण्यासाठी प्रोत्साहन केल्याबद्दल. आणि ठीक आहे, बाकी काही नाही, चांगलं आयोजन आहे.
धन्यवाद टीम केळशी, तुम्हाला देखील तुमच्या नेक्स्ट मॅचला शुभेच्छा असतील. जाऊया चालू सामन्याकडे, जिथे मात्र बोरथळ 11 36 धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झालेत. ओल्ड कॉमबॉक्स आमचे सहसमालोचक उमेश सर आमच्यासोबत जोडले जातील, जिथे मात्र 36 धावांचा पाठलाग होताना आपण पाहणार आहोत.
धन्यवाद विशाल सर. खरोखरच महत्वपूर्ण असा सामना. एकीकडे पाहिलं तर बोरथळ 11 संघ यांच्यासाठी 36 धावांचं लक्ष दिलेलं, अवघ्या 15 चेंडू आणि 36 धावा, प्रत्येकी षटकामागे 12 धावांची गरज. आणि दुसरीकडे पाहिलं तर मागच्या टुर्नामेंटचा उपविजेता संघ त्रिमूर्ती शिवाजीनगर अरे हा संघ खरोखरच नक्कीच कॉन्फिडन्स लेवलने उतरला असणार, लगातार चौथा षटक पटकवण्याच्या प्रयत्नामध्ये असेल शिवाजीनगर आळे. नक्की त्यांना हे जिंकून डायरेक्ट सेमीफायनल मध्ये धडक असेल. जोही कोणी संघ इथे जिंकेल तो नक्की सेमीफायनल मध्ये पोहोचेल. आणि पुढच्या सामन्यासाठी रामकृष्ण क्रिकेट संघ माळवी अ याने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारल्याने आमंत्रित केलेलं आहे श्री कालभैरव क्रिकेट संघ नवानगर केळशी यांना. नवानगर केळशी यांच्याबद्दल जर विचार केला तर एक बिगेस्ट टीम स्वराज्य येळणे यांना पराभूत करून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे नक्कीच. आणि जाकमाता वाघिवणे वाट पाहत असणार की त्यांच्यासमोर रामकृष्ण माळवी येतोय की कालभैरव केळशी येतोय. आणि इथे मात्र आता आपण पाहतोय पहिल्या अ ग्रुपमधील दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना त्रिमूर्ती क्रिकेट संघ शिवाजीनगर आळे विपक्ष संघ बोरथळ 11. नवायास उदय झालेला हा संघ. हा मग तिसराच आहे, शेवटचा चौथा होणार एक मग झालं. आणि या ग्राउंडवर आपण पाहिलं स्वराज्य येळणे चषकला द्वितीय पारितोषिक पटकावलेला संघ आहे बोरथळ 11. ओ हो हो हो, पहिला चेंडू सागर यांनी स्विंग आणि बीट केलेला आहे सुहास यष्टीरक्षकच्या हातात. काय चेंडूचं प्रदर्शन. मी नक्कीच म्हटलं संकेत ज्यावेळी बाद झाला आणि खरी जागा ज्यांनी हाताळली तो म्हणजेच होता तो सागर. सागर अष्टपैलू खेळाडू म्हणतो, जसा त्रिमूर्ती शिवाजीनगर आळे या संघामध्ये त्यांना हार्दिक पांड्या असं संबोधले जाते. कारण नक्कीच अष्टपैलू खेळाडूचं प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळतं सागर यांच्याकडून, कारण गोलंदाजीमधून प्रथमता आणि फलंदाजीमध्ये वन डाऊन अशा प्रकारची त्यांची खेळी आहे. 6 नंबर जर्सी परिधान करून षटकारांची बरसात करणारा खेळाडू इथे गोलंदाजीचे प्रदर्शन करतोय. ओ काय शॉट खेळलेला आहे तेजस यांनी हा, आणि तेवढीच दर्जेदार क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. आणि पहिला चेंडू डॉट, दुसऱ्या चेंडूवर 2 धावा. नक्कीच चांगला प्रयत्न तेजस यांच्या देखील क्षमता आहे. याआधी जो मागील टुर्नामेंटवर पाहिलं तर साई कृपा बोरथळचा ओपनर असणारा तेजस इथे मात्र नवीन संघ उदयास आलेला जो बोरथळ 11 आणि यामध्ये आघाडीचा फलंदाज तेजस नक्कीच संघाचे नेतृत्व करतो आणि संपूर्ण कमाली तेजसच्या खांद्यावर आहे. तिसरा चेंडू हाताळण्यासाठी तेजस पुन्हा एकदा सज्ज. सागर यांना 36 धावांचा टार्गेट. ओ हो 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 हो, पुन्हा एकदा बीट झाले तेजस. काय कमबॅक केलेला आहे सागर यांनी. सागर यांनी मागील जी टुर्नामेंटचे विजेता झाले, उपविजेता संघ, त्यामध्ये प्रामुख्याने जर सागर यांच्या गोलंदाजीचं परीक्षण केलं ना आपण तर पूर्ण टुर्नामेंटमध्ये 5च्या धावांच्या वरती रन त्यांनी दिलेले नाहीत. पहिल्या षटकामध्ये फक्त 3, 2, 4 अशा प्रकारे धावसंख्या दिली आणि इथे मात्र तेच पिक्चर आपल्याला दिसतंय. 3 चेंडूंची समाप्ती झाली आणि धावसंख्या फक्त 2. मोठा फटका खेळण्याची गरज इथे मात्र. पुन्हा एकदा बीट झालेले आहेत, पण कीपर यांच्याकडून मिसफील्ड होते आणि त्याचा कामयाजा एक अतिरिक्त धाव.
इथे मात्र सागर यांनी 4 चेंडूमध्ये फक्त 3च धावा खर्च केलेला. खरोखरच सागर नक्कीच सामन्याचा हिरो होण्याची शक्यता दिसत आहे. इथे बॅकफुटला संघ गेलेला आहे तो म्हणजे बोरथळ 11. इथे मात्र जर समीकरण पाहिलं तर 11 चेंडू आणि तब्बल 33 धावांची गरज. प्रत्येक चेंडू मागे 3 धावांची गरज. थोडं कठीण लक्ष आहे, पण क्रिकेट पाहिलं तर काहीच अशक्य नाही. अशक्याला शक्य करणारा खेळ म्हणजेच क्रिकेट. कारण जिथपर्यंत शेवटचा चेंडू हा मैदानात फेकला जात नाही तिथपर्यंत आपण तर्क बाळगू शकत नाही कोणता संघ जिंकेल म्हणून. चौथा चेंडू घेऊन सागर, ओ थोडा दिशाहीन चेंडू आणि गणेश एक प्रमुख अंपायर्स न्यू क्रिकेट संघाच्या खेळाडू आहेत ते आणि पवई पंचक्रोशीचे प्रमुख अंपायर्स गणेश यांनी हात उंचावले आहेत. दिशाहीन चेंडू वाईट, उजव्या एसटीच्या खूपच बाहेर चेंडू. लास्ट आहे का? ओके, हा शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या 3 आणि हा गोलंदाजाच्या वरून खेळलेला चेंडू एका धावांवरच समाधान मानावं लागतं. काय गोलंदाजीचं परीक्षण. मी संपूर्ण चौ बाजूला असलेल्या क्रिकेट प्रेमींना विनंती करतोय, एकदा सागरसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. काय गोलंदाजीचं प्रदर्शन होता हा. नक्कीच सागर वेल डन. 5 रन धावफलकावर लगावले आहेत. सागर यांचं काय गोलंदाजीचं प्रदर्शन पाहिलं आपण आता. आणि इथे मात्र आता गोलंदाजीसाठी आलेला खेळाडू आहे तो युग. नक्कीच पवई पंचक्रोशीचा नवा युगाचा हा नवीन खेळाडू आपल्याला दिसणार आहे. आमचा फ्युचर सितारा आहे युग. नक्कीच तो खेळाडू असेल त्रिमूर्ती शिवाजीनगर आडेचा, परंतु पूर्ण पंचक्रोशीचा तो एक फ्युचर दिसत आहे. नक्कीच आमचं नाव गाजवेला युग. आणि आता इथे मात्र आपण पाहतोय गोलंदाजीची कमाल. मेंटर्स आहेत जे प्रवीण मिसाल 45 नंबर जर्सी परिधान केलेला आहे त्याने आणि तेही कमाल सोपवत आहेत ते युग याच्या खांद्यावर. पाहूया आणि त्याला सामोरे जाणार आहेत यश. यश यांना नक्कीच घवघवीत यश आणण्याची गरज आहे. इथे मात्र मोठी शिकस्त करण्याची गरज आहे, कारण धावसंख्या फक्त 5 आहे, अजूनही 31 धावांची गरज. ओ एक्स्ट्रा कव्हरच्या वरून खेळलेला हा चेंडू. मला वाटतं तेजस फक्त एकच धाव घेणार आहेत, कारण त्यांना स्ट्राईकची सध्या गरज आहे. तेजस यांच्या बॅटमधून नक्कीच चौकार षटकार जेव्हापर्यंत येत नाही तिथपर्यंत संघ अडचणीत नक्कीच दिसणार आहे. आणि चेंडू जुना आहे मित्रांनो, पहिल्या मॅच मध्ये खेळलेला हा चेंडू आहे, नक्की सीमारेषा पार करू शकतो हा चेंडू. इथे मात्र तटस्थ राहून शांत खेळी करून आणि खराब चेंडूवर अचूक मारा करण्याची गरज आहे तेजस यांना, आणि तेजस मध्ये ती क्षमता आहे. पाहूया तेजस स्ट्राईकला आलेले आहे आणि या युग यांच्या चेंडूवर कशा प्रकारे फायदा उचलतात की युग बॅकफुटला नेत आहेत. ओ हो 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 हो, काय फटका होता, काय खेळ होती. What a shot. Fine लेगला उत्तुंग असा फ्लॅट चपराक षटकार.
सुपली सोन्याची आणि 12 नवंदाची सुपली सोन्याची, अशी 12 नवंदाची सुपली सोन्याची, अशी 12 नवंदाची सुपली सोन्याची, आणि 12 नवंदाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली.
नक्कीच, thank you, thank you DJ. नक्कीच म्हणून हुकमी एक्का या तेजस बोरथळ 11 या संघाचा इथून कमबॅक करणे तेजसला माहित आहे. जसं म्हणतात पत्त्यामध्ये हुकुमचा एक्का आणि क्रिकेटमध्ये छक्का हा खूप महत्वाचा असतो आणि तेजसने इथून दाखवून दिलेला आहे की कमबॅक करना कोई मुझसे सीखे. स्वराज्य या क्रिकेट संघ ज्यावेळी आयोजित होतं द्वितीय पारितोषिक मध्ये महत्वपूर्ण खेळाडू तेजसच होता आणि बॅकफुटला पुन्हा नेलाय. काय कमबॅक केलंय छोट्या कच्च्या या खेळाडूने युग यांनी. आतापर्यंत युग याने 3 चेंडूंची सांगता केलेली आहे, समाप्ती केलेली आहे आणि त्यामध्ये फक्त 7 धावा दिलेल्या आहेत. तेजस यांना आणखी या 2 चेंडूंमध्ये मोठे फटके खेळण्याची गरज. फक्त 7 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिला आहे आणि हा स्ट्रेट ड्राईव्ह केलेला आहे. पाहूया काय होतं या चेंडूवर. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं आहे चेंडूवर आणि धावचीत झालेला आहे. मला वाटतं 2 धावा इझी निघाल्या असत्या, थोडेसे रनिंग बिटवीन कमी पडलं दोघांमध्ये, ताळमेळ नव्हतं खेळाडूंमध्ये आणि मोठा झटका, हा विकेट्स.
शिवाजीनगर आणि जिंकला ना पहिला सेमीफायनल.
नक्कीच या दोन्ही संघांमधून जो विजयी होईल तो यंगस्टार शिवाजीनगर पुढे पहिला सेमीफायनलचा सामना खेळेल. आणि हा नक्कीच फ्लिक करून मला वाटतं एकच धाव घेणार आहे तेजस, कारण स्ट्राईकवर त्यांनाच जायचं आहे. 14 धावा फक्त धाव फलकावर आणि षटक संपलेला आहे. इथून मात्र कठीण दिसत आहे लक्ष. तेजस यांना आता ही खेळी करायचे, मोठे फटकारांचे आतेश, चौकार षटकार यांची आतिषबाजी करावी लागणार आहे, कारण लक्ष खूप कठीण दिसत आहे इथून मात्र.
झाले 14 ना, जिंकली 22 ना.
5 चेंडू आणि 22 धावा आतापर्यंत कोणी पार केलेले नाहीत. 5 चेंडू 22 धावा, कारण मोठं लक्ष होतं ते जाकमाता वाघिवणे यांनी सरस केलं होतं. एकदा रामकृष्ण माळवीने देखील सरस केलं होतं की 5 चेंडू 21 धावांचं लक्ष. आतापर्यंत लास्ट रेकॉर्ड आहे तो पवई पंचक्रोशी क्रीडा समितीमध्ये, तो म्हणजे 5 चेंडू 21 धावा चेस करण्याचा, आणि दोन्ही संघांनी तो चेस केला आहे. एक रामकृष्ण माळवी आणि जाकमाता वाघिवणे यांनी तर तब्बल 4 चेंडूमध्येच केला होता. इथे 5 चेंडू आणि ओ हो हो हो, बीट झालेले, काहीच फायदा नाही. चांगला चेंडू एकदम पायामध्ये धावचित केलं होतं, पायामध्ये चेंडू फेकला होता संकेत यांनी, काहीसा समजलाच नाही. वेग आहे चेंडूला, चेंडू देखील जुना आहे. संकेत यांना माहित आहे कशा प्रकारे मारा करायचा असतो या चेंडूवर. आणि पूर्णपणे सामना नक्कीच म्हणेन मी की त्रिमूर्ती शिवाजीनगर आडे यांच्याकडे झुकलेला मला दिसत आहे नक्कीच. परंतु क्रिकेट अजूनही 3 चेंडू फेकणं शिल्लक आहेत आणि 3 चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी 21 धावांची आवश्यकता. कारण क्रिकेटमध्ये सत्ता नसतो, सिक्सर असतो मॅक्झिमम. आपण ISPL खेळलो असतो तर 9 रन नक्की असतात, परंतु इथे मात्र तसं नाही आहे. 3 चेंडू आणि 21 धावांची आवश्यकता. इथून नो किंवा वाईट चेंडू तुम्हाला वाचवू शकतो बोरथळ 11. हो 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 हो, काय फटका खेळला आणि 1 बाउन्स 4 धावा.
केला इशारा जाता जाता, केला इशारा जाता जाता, हळूच हिला मी कटवली. या या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली. या या मामाच्या पोरीला.
नक्की चौकाराने नक्की स्वागत तर केलं आहे, परंतु इथे मॅच मध्ये फक्त औपचारिकताच उरलेली आहे, कारण समीकरण पूर्ण कठीण दिसत आहे. इथे मात्र 2 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. नक्कीच विजयाची चव चाकत असणार त्रिमूर्ती शिवाजीनगर आडे हा संघ आणि तिथून सेमीफायनल मध्ये धडक मारतोय. ओ बीट केलेला आणि मला वाटतं चौथ्यांदा लगातार टुर्नामेंट मध्ये सेमीफायनल मध्ये झळक मारणारा हा संघ असेल. एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्की शेवटचा चेंडू बाकी आहे, परंतु कठीण दिसत आहे हा सामना आता इथून मात्र. आणि संकेत नावाजलेले खेळाडू चूक मात्र नक्कीच करणार नाहीयेत. आणि हा विजयी भव घोडदौड त्रिमूर्ती शिवाजीनगर आडे या संघाची फटका नक्कीच खूप चांगला होता. षटकाराने खेळ समाप्त झाला आहे, परंतु बोरथळ 11 संघाला हार पत्करावे लागले. मला वाटतं हा जो खेळाडू होता ना आता नितेश म्हणून, याने मला वाटतं ओपनिंगला येण्याची गरज होती. इथे मात्र थोडंसं तेजस यांचं तालमेल चुकलेलं आहे. नक्कीच म्हणेन तेजस यांना पुढच्या वेळेला विचार करावा लागेल. आणि आताच्या सामन्याचा मॅन ऑफ the match, माझा आवडता खेळाडू म्हणेन मी, हा मॅन ऑफ the match असेल, ऑलराऊंडर प्रदर्शन करणारा.